सोशल मीडियावर रोज हजारो पोस्ट आपल्या नजरेसमोर येत असतात. अनेकदा अशा बातम्या देखील आपल्या डोळ्यासमोर येतात, त्यामुळे आपलं डोकं सुन्न होऊन जातं. पण ह्या बातम्या खरंच खऱ्या असतात की आपलं उगाचच लाईक आणि कमेंटसाठी मिर्च मसाला लावून सांगितल्या जातात, असा देखील प्रश्न पडतो. अशीच एक घटना आमच्या नजरेत आली. ट्विटर स्क्रोल करत असताना एक पोस्ट लक्ष वेधून घेणारी ठरली. त्यात एका पेपरचा स्क्रीनशॉट टाकला होता, ज्यात रिश्वत खाकर हो गया 13 लोगों को एड्स अशी बातमी होती. बातमी वाचून एकदम आश्चर्यच वाटलं. बातमीत अजून डिटेलमध्ये गेल्यावर अजूनच हृदयद्रावक घटना असल्याचं कळलं. मात्र त्यानंतर लगेचच विचार आला की ही बातमी खरी असेल का? भ्रष्टाचार आणि एड्स असं घाणेरडं कनेक्शन असू शकतं का? असा विचार मनात आला. मग थोडी शोधाशोध केली आणि नक्की काय परिस्थिती होती हे समोर आलं. त्यामुळे नक्की प्रकरण खरं होतं का, हे कुठे घडलं होतं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय InfoWari. तर नेटवर थोडी शोधाशोध केल्यानंतर या बातमीचं संपूर्ण वर्जन पाहायला मिळालं. गोरखपूर जिल्ह्यात एक भटहट गाव आहे. या गावात घटनेच्या सुमारे 6 वर्षांपूर्वी 24 वर्षीय नवरी लग्न करून आली होती. तिचा पती मुंबईत राहत होता. तिथल्या एका कारखान्यात तो काम करायचा. मात्र पत्नी गावातच राहायची. पती फक्त काही दिवसांसाठीच गावी यायचा. पण एके दिवशी एक दुःखद बातमी बाहेर आली. लग्नाच्या 3 वर्षांनीच पतीचा मृत्यू झाला. त्याला एक आजार होता आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला एवढीच बातमी मिळाली. त्याला कोणता रोग होता, त्याचं पुढे काय झालं याची कोणतीही कल्पना नवरीला देण्यात आली नव्हती. आता पतीनंतर विधवा पत्नीचा पोटापाण्यासाठीचा संघर्ष चालू होता. त्यासाठी गावात रेशनिंग कार्ड मिळवण्यासाठी तिने प्रयत्न चालू केले. ration card आणि विधवा निवृत्ती वेतन मिळालं तर मोठी सोय होईल असा तिने विचार केला. हे सर्व कसं मिळवायचं हे जाणून घेण्यासाठी ती आजूबाजूच्या जाणकार लोकांकडे गेली. पहिली व्यक्ती ही गावातील रोजगार सेवक होती. रोजगार सेवकाने मदतीचं आश्वासन दिलं. तो तिला सरपंचांकडे घेऊन गेला. सरपंचांनी सचिवांशी ओळख करून दिली. या तिघांशिवाय तब्बल 9 दलाल या रेशनिंग कार्ड देण्याच्या प्रोसेसमध्ये सहभागी झाले. मात्र या सर्वांनीच बाईकडून काम करण्यासाठी लाच मागितली आणि ही लाच होती झोपण्याची. आमच्याकडून काम करायचं असेल तर आमच्याबरोबर झोपावं लागेल अशी मागणी या महिलेकडे करण्यात आली. पतीच्या निधनानंतर हतबल असलेल्या पत्नीकडे अजून दुसरा पर्याय देखील नव्हता. मात्र जेव्हा या संपूर्ण लाचेचे परिणाम बाहेर आले तेव्हा मात्र एकच हाहाकार उडाला. या 13 जणांना एड्सची लागण झाली होती. एड्सग्रस्त 13 जणांनी महिलेला मदत करण्याच्या बहाण्याने तिचं शोषण केलं होतं. हे सर्व सुमारे 3 वर्ष चालू राहिलं. हे 13 लोक तिच्याकडून लाच घेत होते, तिचं शोषण करत राहिले. त्यानंतर ती महिला आजारी पडली. तिने ही गोष्ट पहिल्यांदा सरपंचांना सांगितली.
सरपंचांनी काही चकरा मारून तिच्यावर उपचार करवून घेतले, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. मग तिला डॉक्टरांकडे नेलं, रक्त तपासणी करण्यात आली. अहवाल आल्यावर मात्र सरपंचांच्या पायाखालची जमीनच सरकली. महिलेला एड्स झाला होता. त्यानंतर BRD कॉलेजमध्ये फेरपरीक्षा करण्यात आली. तिथेही तपासात निकाल तसाच आला. मग या सर्व लाचखोरांची एक एक करून चौकशी झाली. त्यांनाही एड्स झाला होता. त्यांच्या रक्ताची तपासणी केली असता त्यांना एड्स झाल्याचं समोर आलं. ही बातमी गावात पसरली. ज्या लोकांनी तिला मदत करण्याच्या बहाण्याने तिचं शोषण केलं होतं त्या सर्वांचीच चाचणी झाली. 13 जण HIV positive आढळले. 2018 मध्ये ही घटना घडली होती. सर्व महत्वाच्या मीडिया हाऊसनी ही बातमी कव्हर देखील केली होती. ही बातमी 100% खरी होती. मात्र यामुळे देशात भ्रष्टाचार, स्त्रियांवरील अत्याचार किती खोलवर गेले आहेत याचं एक भयानक चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. त्यामुळे समाजात जागरूकता पसरवण्यासाठी हा आमचा व्हिडिओ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.